26 वर्षीय विवाहित महिलेला इलेक्ट्रिक शेगडीचा करंट लागल्याने तिचा मृत्यू झाल्याची घटना पैठण तालुक्यातील कोळीबोडखा येथे घडली आहे. जाकिया सुलतान शहा असे मृत महिलेचं नाव आहे.
पैठण तालुक्यातील कोळीबोडखा येथे जाकिया सुलतान शहा या कुटुंबासह राहत होत्या. घरामध्ये इलेक्ट्रिक शेगडीवर काही काम करत असताना त्यांना इलेक्ट्रिक शॉक लागून त्या जमिनीवर आदळल्या. यानंतर त्यांचा मुलगा जयेश शहा हा घरी आला आणि त्याने त्याच्या आईला जमिनीवर पडलेले बघितले. आई उठत नसल्याने त्याने शेजारील नागरिकांना घटनेची माहिती दिली. ग्रामस्थांनी जाकियाला पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विक्रम ठाकरे यांनी तपासून जाकिया यांना मयत घोषित केले. जाकियाच्या माहेरच्या मंडळींनी सासरच्या मंडळींवर आरोप केले. मात्र पाचोड पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे तसेच बीट जमादार गोविंद राऊत, रवींद्र आंबेकर, फिरोज बर्डे यांनी घटनास्थळी जाऊन घटनेचा तपास केला आणि पाहणी केली असता जाकिया शहा यांना इलेक्ट्रिक शेगडीचा करंट लागला असल्याचं निष्पन्न झालं. त्यांच्या चेहऱ्याला देखील यामुळे दुखापत झाली होती आणि हातामध्ये इलेक्ट्रिक वायरने शॉक बसल्याची इजा झाल्याचं स्पष्ट झालं. यानंतर माहेरच्या मंडळींनी पोस्टमार्टम करण्यासाठी परवानगी दिली असून पाचोड ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. Siddharth Magar, MCN news, Pachod.